राज्याचा पदाधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्याच्या विस्मा संघटनेत मी डायरेक्टर आहे, त्याचा त्याचा पदाधिकारी म्हणून. त्याचप्रमाणे ऐंशी टक्के आपण सीएनजी इम्पोर्ट करतो, तर त्याच्यावर सुद्धा आता बायो सीएनजी जे आहे त्याला बढावा द्यायचं काम, त्याला प्रोत्साहन द्यायचं काम मोदी सरकारनं केलंय. त्याच्याप्रमाणे त्याच्याचप्रमाणे पोटॅश, आज शेतकऱ्यांना लागणारा जो पोटॅश आहे तो जवळजवळ ऐंशी टक्के आपण इम्पोर्ट करतो परदेशातनं, त्याच्यावर सुद्धा परकीय चलन खर्च होतं, त्याला सुद्धा बढावा देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी मोदी सरकारने अनेक योजना आखलेल्या आहेत. त्या साखर कारखानदारांचे बरेचसे प्रश्न त्यांनी बऱ्यापैकी सोडवलेले आहेत. एक चांगला दादा सगळ्यात महत्वाचा मोदी सरकारचा प्रश्न म्हणजे आमच्या साखरेच्या किमती दोन हजार सतराशे अठराशे पर्यंत गेल्या होत्या, तर एम एस पी जे आहे मिनिमम सपोर्ट प्राइस जर कोणी केली का मोदी सरकारने केले. दुसरं, साखर कारखानदारांचं जे दहा कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीचं दहा हजार कोटी रुपयेचं जे इन्कम टॅक्सच्या नोटिसा आल्या होत्या ते दहा हजार कोटीचं त्यांनी माफ केलं. फार मोठी घटना आहे. त्यामध्ये कोऑपरेटिव्ह चळवळ संपूर्ण संपून गेली असती. पण असे काही निर्णय जे आहेत, धाडसी निर्णय हे मोदी सरकारने केलेले आहे. तर येणारा काळ भारताला जर उत्तम भवितव्य करायचं असेल, भारताला आर्थिकदृष्ट्या आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं जर सक्षम करायचं असेल तर मोदी सरकारच्या शिवाय पर्याय नाही. आणि आपल्या या ह्याच्यामध्ये दुसरा माझे एक दोन तीन प्रश्न मला इथं मांडावेसे वाटतात. आज शिरोळ तालुक्याच्या महापुराचा प्रश्न, मग दोन हजारचा पाचचा महापूर असेल, दोन हजार एकोणीसचा महापूर असेल, दोन हजार एकवीसचा महापूर असेल, तर हे सातत्यानं प्रश्न निर्माण होत होते. दोन हजार एकोणीसला दादा पालकमंत्री होते कोल्हापूर जिल्ह्याचे, सातत्यानं दादांच्या माध्यमातनं फडणवीस साहेबांच्या पर्यंत हा विषय सगळा गेला. मला वाटतं दोन हजार एकवीसला चंद्रकांत दादांनी आमच्या घरी जयसिंगपूरला फडणवीस साहेबांना घेऊन आले, त्यावेळेला सुद्धा आम्ही सातत्यानं जवळजवळ एक तासभर चर्चा आम्ही केली दादांच्या बरोबर आणि दादांनी ते फडणवीस साहेबांच्या कानावर गाठली. मित्र हो, कित्येक पुढारी चर्चा करतात आणि हा विषय तिथंच सोडून देतात. आम्ही त्यांना सांगितलं सरकारला चंद्रकांत दादांच्या माध्यमातून की हे वर्षाला आमच्याकडे महापूर येतो आणि शिरोळ तालुक्याला सगळ्यात मोठा फटका बसतो, त्याला तुम्ही काहीतरी उपाययोजना करा. आणि तुम्ही जे नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं असू दे, गोरगरिबांचं असू दे, दुकानदारांचं, किराणा दुकानदारापासून कापड दुकानदार सगळ्याच लोकांचं आणि पिकांचं तर अतोनात नुकसान होतं. आणि वर्षाला तुम्ही आठ हजार दहा हजार कोटी अनुदान देताय, त्याच्याऐवजी अनुदान न देता त्याला कायमस्वरूपी योजना द्या. मित्र हो, मला सांगायला आनंद होतो, फडणवीस साहेबांनी ती गोष्ट मनावर घेतली आणि ह्या शिरोळ तालुका आणि परिसरात महापुरातलं जे एक्सेस वॉटर आहे ते ज्यादा पाणी मराठवाड्याकडं, सोलापूर जिल्हा आणि मराठवाड्याकडे वळवायसाठी बत्तीसशे करोड रुपयाची मंजुरी दिली आणि त्याचं आता काम चालू आहे. ही फार मोठी घटना आहे शिरोळ तालुक्यासाठी. आणि सगळ्यात मोठा फटका जर कुठं बसत असेल कोल्हापूर जिल्ह्याला तर शिरोळ तालुक्याला. तर भारतीय जनता पक्षाचं सरकार हे नुसतं घोषणा करणारं सरकार नाही, प्रत्यक्ष कृती करणारं सरकार आहे हे मला सांगावंसं वाटतं. दुसरं, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून बरीचशी कामं या शिरोळ तालुक्यामध्ये झाले. त्यातले एक रस्त्याची जी कामं आहेत ती जवळजवळ मला वाटतं पंच्याहत्तर कोटीची रस्त्याची कामं चंद्रकांत दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. मला दोन तीन गोष्टी सांगतो जाता जाता. मजरेवाडी राज्यमार्ग दोनशे ते गुरुदत्त कारखाना, घोसरवाड कळंबवाडी वसाहती नदी पाणवठा जवळजवळ बारा कोटी रुपयेचं सतरा अठरा म्हणजे मंजूर केले दादांनी. तसेच एस आर फंडामध्ये गुरुदत्त कारखाना मेन गेट ते अकिवाट टेक हे पाच कोटीचा निधी मंजूर झाला. त्याचप्रमाणे गवते गुलन ते आलास अकिवाट टाकळीपर्यंत जवळजवळ सहा कोटी एकोणीस लाखाचा निधी झाला. त्याचप्रमाणे घोसरवाड मराठी शाळा ते हेरवाड, हेरवाड ते मजरेवाडी आणि मजरेवाडी ते कुरुंदवाड जवळजवळ आठ कोटी त्रेचाळीस कोटीचा रस्ता, चिंचवाड ते दत्त कारखाना, कुरुंदवाड, बस्तवाड, अकिवाट, राजापूर ते खिद्रापूर खिद्रापूर पर्यंतचा साडे अकरा कोटी तिथं मंजूर केले. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं आलास ते अकिवाट या कृष्णा नदीच्या पुलावर तेवीस कोटी रुपये दादा पीडब्ल्यूडी मिनिस्टर असताना मंजूर केले आणि त्याचं सगळं कामकाज पूर्ण आहे. फक्त या आचारसंहितेसाठी राहिले, त्याचं टेंडर पण निघालंय की आचारसंहिता संपल्याबरोबर त्या तेवीस कोटीच्या पुलाचं काम चालू होणार आहे. अशी जवळजवळ पंच्याहत्तर कोटीची कामं चंद्रकांत दादांच्या माध्यमातून केलेली आहेत. ज्या ज्या वेळेला होय <laughs> हा हळवणकर साहेबांचा मुद्दा फार महत्वाचा आहे. ते म्हणतात की माधवराव तुम्ही काय आमदार नाही, खासदार नाही, तरी सुद्धा दादांनी तुम्हाला पंच्याहत्तर कोटी रुपये दिले. हे गुरुदत्त कारखाना आणि माधवराव घाटगेंच्या वर दादांचं प्रेम असल्यामुळे झालेलं आहे. आणि ह्या प्रेमाची उतराई व्हायसाठी आणि हे जे काय आज तीन हजार दोनशे कोटी रुपये महापुरासाठी मंजूर केले आणि हे पंच्याहत्तर कोटीचं हे झाले. मित्रांनो, शेवटी आपण एकावर जर उपकार कोणी तर तुमच्यावर केले, त्या उपकाराची फेड उपकारानं करायची असते. आणि आता ही वेळ आलेली आहे आपल्याला, आता ही वेळ आलेली आहे आपल्या मतदानाद्वारे आपले तरुण आणि तडफदार उमेदवार धैर्यशील माने दादा, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, तर ह्या महायुतीचे उमेदवार धैर्यशील दादांना प्रचंड मताने तुम्ही निवडून द्या, याच्याबद्दल खात्री आहे. काय देणार का नाही? जरा हात वर करा, आवाज येत नाही. मोदी साहेबांनी काय केलं ते मला दोन शब्द सांगावं असं वाटतं. मला आठवत आहे, पहिल्यांदा दोन हजार दोनच्या एक दोनच्या दरम्यान राम नाईक साहेबांनी भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं त्यावेळेला इथेनॉलचा प्रोग्राम राबवला. त्यानंतरच्या कारकिर्दीत तो फाईव्ह पर्सेंट ब्लेंडिंगचा प्रोग्राम इथेनॉलचा केला, पेट्रोलमध्ये मिक्स करायचा. तो नंतरचं जे सरकार आलं ते विरोधी पक्षाचं होतं, त्या सरकारने दहा वर्ष तो प्रोग्राम तसाच दाबून ठेवला. तो काय प्रोग्राम त्यांनी कंटिन्यू केला नाही, सातत्यानं पुढे नेलं नाही. पण परत मोदींचं सरकार ज्या वेळेला आलं त्यावेळेला इथेनॉलचा प्रोग्राम पाच टक्के केला, इथेनॉलला चांगले दर केले आणि त्या पद्धतीनं आज देशामध्ये वीस टक्के इथेनॉल मिक्सिंगचा प्रोग्राम राबवावा लागला. मित्र हो, हे मिक्सिंगचा प्रोग्राम इथेनॉलचा हे कशासाठी, काय आहे त्याची भानगड आहे, दोन मिनिटं मी सविस्तर सांगतो.